अ, कोल्हापूर आणि आजूबाजूच्या क्षेत्रातील मुलांना फार्मसी अ, मधल्या नवीन अपॉर्च्युनिटीज ज्या आहेत, ए आयचा वापर करून आणि इतर क्षेत्र कुठली त्यांना उपलब्ध होऊ शकतात, त्याच्यासाठी त्यांनी काय ट्रेनिंग घ्यावं, स्वतःची क्षमता कशी वाढवावी, ह्याच्यासाठी आपण हा वर्कशॉप घेतोय. आणि ह्या वर्कशॉपसाठी अ, Pune, मुंबई, इतर मोठ्या शहरांमध्ये लगेचच उपलब्धता असते. आपल्यासारख्या भागामध्ये अ, ही अ, मुलांची तयारी करून घेण्यासाठी आपण हा प्रयत्न करतोय. हा पहिल्यांदाच प्रयत्न आपल्या कॉलेजकडून करतोय. ai आणि त्याचा वापर कसा असावा, त्याच्यासाठी आपण काय केलं पाहिजे, यासाठी आम्ही हा वर्कशॉप अरेंज केलेला आहे. एक दिवसीय वर्कशॉप आहे आणि आपण सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा. अ, कदाचित हा पहिला प्रयोग आहे. यातूनही आणखीन पुढे आपण अ, प्रयोग करत राहू, वेगवेगळे नवीन प्रयोग करू आणि त्यासाठी आपल्या सर्वांची साथ असावी ही अपेक्षा.